हाय, मी R J fashion designer Rupali. चला तर मैत्रिणींनो, आज आपण चाळीस मापाचे पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते पाहूया. तर आता आपण पेपर कटिंग करूयात आणि नेक्स्ट आपण ब्लाऊज कटिंग करूया. व्हिडिओ आपण डायग्रामचा तुम्हाला शेअर केलेला आहे. आता आपण पेपर कटिंग कटिंग करणार आहे. आपण ह्याच्यावरती स्लीव्ह आपली बसली नाही, त्याच्यामुळे सेपरेट काढलेली. तर आपण ह्याचा कटिंगचा व्हिडिओ घेऊया. आधी कटिंग करताना आपल्याला स्टार्ट टू एंडपर्यंत इथून स्टार्टिंग करायचं आहे. हे अशा पद्धतीने कटिंग झाल्यानंतर आता आपण काय करणार आहे, आधी पुढचा गळा कट करून घेणार आहे. त्याच्यानंतर ना याचा मध्य पार्ट आपण अशा पद्धतीने गळा कटिंग झाल्यानंतर असं कटिंग करून घेणार आहे आणि हा आपला फ्रंट आणि बॅक सेपरेट होणार आहे. तर हा आपला बॅक बॅक पार्ट आहे आणि फ्रंटमधून आपण काय करणार आहे, आर्मोलचा जो शेप आहे तो कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आर्मोल शेप कटिंग झाल्यानंतर आपण बरोबर खालची क्रॉस पट्टी पण कटिंग करून घेणार आहे. हा झाला आपला फ्रंट पार्ट, हा बॅक पार्ट आणि आता आपण स्लीव्ज कटिंग करून घेणार आहे. स्लीव्जला पण सेम अगोदर स्टार्टिंगपासून इथून सुरुवात करायची आपल्याला. त्याच्यानंतर ना बरोबर वरच्या शेपवरून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बरेच जण काय करतात, खालच्या शेपवरून कटिंग करतात, त्याच्यामुळे त्यांची स्लीव्हचा आकार राहत नाही. आता त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला ह्या स्लीव्हजला ओपन करायचं आहे आणि ओपन करून जो आपला हा स्लीव्हचा जो शेप आहे तो प्रॉपर कटिंग करून घ्यायचा आपल्याला. अशा पद्धतीने ही आपली स्लीव्ह झाली. तर मैत्रिणींनो, हे आपलं फोर टक्सचं ब्लाऊज कटिंग आहे. त्याच्यामध्ये आपले फोर पार्ट आहे. हा बॅक पार्ट आहे आपला, हा फ्रंट आहे, क्रॉसपट्टी आहे आणि स्लीव्ज. तर आता आपण ब्लाऊज कश ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते बघूया. तर चला तर मैत्रिणींनो, आता आपण ठेवून घेतलेलं आहे आपलं मेजरमेंट सगळं, जे पेपर कटिंग काढलेलं आहे आपण ते तशाच पद्धतीने आपण हे ड्रॉइंग करून घेणार आहे. इथे क्रॉस असल्यामुळे आपण थोडंसं एक्स्ट्रा ठेवलं, इथं आपण अशी लाईन मारून घेणार आहे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी आपण नंतर न कटिंग करणार आहे. बरोबर फ्रंट पार्ट जो आहे तो पण ड्रॉइंग करून घेणार आहे आपण. अशा पद्धतीने फ्रंट पार्ट पण आपण आखून घेतलेला आहे. आता स्लीव्ज पण आपण ड्रॉइंग करून घेणार आहे इथं.
हे अशा आपलं पूर्ण ड्रॉइंग करून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, कटिंग करणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला बरोबर प्रॉपर आपल्या डायग्रामवरून परफेक्ट कटिंग करून घ्यायचं आहे. बरेच जण परफेक्ट कटिंग करत नाही, त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम येऊन जातो. तर आपल्याला प्रॉपर परफेक्ट कटिंग करून घ्यायचं आहे. हा आपला बॅक पार्ट झालेला आहे. आपण याच्यावरती आता काय करणार आहे, गळ्याचा शेप देणार आहे. अशा पद्धतीने गळ्याचा शेप देऊन आपण कटिंग करून घ्यायचं आहे. हा आपला बॅक पार्ट झालेला आहे. ही आपली बॅक गळ्याची जी पट्टी आहे ती लुकसाठी कामाला येते आपल्याला. आता आपण फ्रंट पार्ट कटिंग करणार आहे. अशा पद्धतीने हा आपला फ्रंट पार्ट झालेला आहे. आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहे. स्लीव्ज कटिंग करताना पण प्रॉपर कटिंग करून घ्यायचं जसं आपलं आहे तसं. फिनिशिंग तुमचं प्रत्येक वेळी मॅटर करतं. तुम्ही कटिंग करताना पण परफेक्ट पाहिजे, स्टिचिंग करताना पण परफेक्ट पाहिजे आणि फिटिंगला पण परफेक्ट पाहिजे. इक्वल इक्वल तुम्हाला रिझल्ट हंड्रेड पर्सेंट का पाहिजे तर काम पण तुमचं सगळं हंड्रेड पर्सेंट पाहिजे, प्रत्येक गोष्ट परफेक्टच पाहिजे. तर अशा पद्धतीने आपलं बॅक पार्ट झालेलं आहे, फ्रंट पार्ट झालेला आहे, स्लीव्ह झालेला आहे. आता आपण क्रॉस पट्टी कटिंग करणार आहे. तर क्रॉस पट्टी कटिंग करताना आपण नेहमी डबल फोल्ड पट्टी घेतो, जेणेकरून आपल्याला स्टिचिंगची डबलची गरज लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण क्रॉस पट्टी काढून घेणार आहे. इथे पण आपली क्रॉस पट्टी निघते, पण इथे तर छोट्या प्रमाणात निघते, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, मध्य पार्टवरती बरोबर आपल्याला ह्या राहिलेल्या मापामध्ये क्रॉस पट्टी काढणार आहे. तर असं डबल फोल्ड ठेवून घ्यायचं आपल्याला. आणि आपली जी क्रॉस पट्टी ही अडीच आणि दोनची येते, तर आपण काय करणार आहे, तीन आणि अडीचची करून घेणार आहे. अर्धा इंच वाढवून घेणार आहे. तर बरोबर आपण काय करणार आहे, खालच्या साईडने अर्धा इंच वाढवणार आणि डायग्राम असं करून घेणार आहे. असं पद्धतीने बरोबर आपण क्रॉसपट्टी अर्धा इंच वाढीव असे आखून घेतलेली आहे. डबल फोल्ड चार पदरी आपण हे डबल फोल्ड घेतले, म्हणजे दोन्ही साईडला एक एक आपली डबल फोल्ड पट्टी क्रॉसपट्टी निघते. तर अशा पद्धतीने बरोबर आपल्याला काय करायचे, क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची.
एकदम छान फिनिशिंगने तुमचं ब्लाऊजचं पेपर कटिंग ब्लाऊज कटिंग असल्यास तुमचं स्टिचिंग पण एकदम परफेक्ट होऊन जातं. तर हा आपलं ब्लाऊज कटिंग प्रॉपर झालेला. आता आपण क्रॉस पट्ट्या कटिंग करून घेणार आहे गळ्याच्या पट्टीसाठी, गोट पट्टीसाठी. नाही ते असं पट्टीने स्केलने असं लाईन्स क्रिएट करून पण कटिंग करू शकतात. तर दीड इंचाची पट्टी आपण प्रॉपर घेणार आहे इथं. अशा पद्धतीने आपण ब्लाऊजला पट्ट्या करून घेणार आहे. याच्यामध्ये तुम्ही गळ्याची पट्टी पण करू शकता आणि हातशिलाईची पट्टी पण करू शकता. दोन्हीला पण आपल्याला क्रॉस कटिंगच लागतंय बरोबर. अशा पद्धतीने आपल्या गळ्याच्या पट्ट्या कटिंग झालेल्या आहेत, लोकची पट्टी कटिंग झालेली आहे, क्रॉस पट्टी कटिंग झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, कंबर पट्टीसाठी ह्या पट्ट्या, आता आपल्याकडे कापड कमी आहे, आपण ह्याचे चार तुकडे बरोबर करणार आहे. हे दोन आणि आणखी एक्स्ट्रा लागणार आहे आपल्याला मोठा माप असल्यामुळे आपण काय करणार आहे, तीन ह्या कंबरपट्टीसाठी तीन पट्ट्या घेणार आहे. कंबरपट्टी ही नेहमी अडीच किंवा दोन इंचाची पाहिजे आपल्याला, जेणेकरून डबल फोल्ड करून आपल्याला एक सव्वा एक इंचाची पट्टी लागते. अशा पद्धतीने आपलं ब्लाऊज प्रॉपर कटिंग झालेले. हे गळ्याच्या पट्ट्या, हुकलूक पट्ट्या, कंबरपट्टी, क्रॉस पट्टी, स्लीव्ज आणि हे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट. मित्रांनो, आज आपला ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.